भगवान श्रीकृष्णाचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देतो डहाळ. कृष्ण जन्मले कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मले कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारी खोबरे साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारी खोबरे साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवीचा येडा, पाचव्या दिवशी सटवीचा येडा. लिंब नारळ देवाला फोडा, लिंब नारळ देवाला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा. चला यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, सातव्या दिवशी सटवीचा महाल. तेथे सोनेरी मंडप लाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, नवव्या दिवशी नवतीचा फंद. तान्ह्या बाळाने घेतला छंद, तान्ह्या बाळाने घेतला छंद. वसुदेवाचे सोडवावे बंद, जो बाळा जो जो रे जो.
वसुदेवाचे सोडवावे बंध, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची राती, दहाव्या दिवशी भाग्याची राती, तेहतीस कोटी देव मिळोनी येती, तेहतीस कोटी देव मिळोनी येती. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोल, अकराव्या दिवशी नारद बोल, देवा तुम्ही हो किती झोपाल, देवा तुम्ही हो किती झोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधून यशोदा घरी, पाळणा बांधून यशोदा घरी, त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. तेरावे दिवशी बोलली बाळी, तेरावे दिवशी बोलली बाळी, कृष्ण जन्माला यमुना तळी, कृष्ण जन्माला यमुना तळी. गवळणी संगे लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा ग्रजती, चौदाव्या दिवशी तोफा ग्रजती, शंकर पार्वती नंदीवर येती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाज, पंधराव्या दिवशी नौबत वाज, श्रीकृष्णाव्रती घातला साज, श्रीकृष्णाव्रती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, सोळाव्या दिवशी सोळावा केला. गुरु महाराज इद्या बोलला, गुरु महाराज इद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो.